पक्ष या पाठावर आपण चार मार्काचा प्रश्न आज पाहणार आहोत. प्रश्न असा आहे की पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण देऊन स्पष्ट करा. अगोदर चूक की बरोबर आहे ते सांगायचे, पुन्हा ते कारण द्यायचे, त्याला आपल्याला दोन मार्क पडणार आहेत. पाठ तिसरा राजकीय पक्ष. आता राजकीय पक्ष म्हणजे काय, तर त्याची सोपी व्याख्या आपल्याला करता येईल. राजकीय पक्ष म्हणजे काही लोक एकत्रित येऊन संघटना स्थापन करतात, समाजाची सेवा करण्यासाठी संघटना स्थापन करतात आणि ती संघटना नंतर निवडणूक लढवते, म्हणून त्या संघटनेला काय म्हणतात, राजकीय पक्ष असं म्हणतात. अशी ही व्याख्या राजकीय पक्षाची आपल्याला आली पाहिजे. आता प्रश्न विचारला तुम्हाला पहिला की राजकीय पक्ष, बघा राजकीय पक्ष जनता आणि सरकार यांच्यामध्ये मध्यस्थी किंवा दुवा म्हणून काम करतात, हे विधान बरोबर आहे का चूक आहे? तर मला वाटतं हे विधान बरोबर आहे. का बरोबर आहे त्याचं कारण मी सांगतो. उत्तर देताना काय करायचं, प्रश्न नीट टाकायचा, खाली दोन रेषा बरोबर बरोबर मारायचं आणि पुढे एक विधान लिहायचंय, वरील विधान बरोबर आहे, अर्ध विराम चिन्ह द्यायचंय आणि कारण शब्द टाकायचा आणि पुढे डॅश करायचे, अपसरण चिन्ह मारायचे आणि मग उत्तराला सुरुवात करायची. पुढील विधान बरोबर आहे कारण राजकीय पक्ष या सामाजिक संघ राजकीय पक्ष काय विचारला प्रश्न, सामाजिक संघटना काय विचार, राजकीय पक्ष शासन आणि जनता यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. हो, हे विधान बरोबर आहे. का? कारण त्याचं सांगताना काय सांगायचं, राजकीय पक्ष काय करतात, जनता म्हणजे समाज, लोक यांच्या अडचणी, यांच्या समस्या, यांच्या मागण्या सरकार दरबारी नेण्याचं काम कोण करतात, राजकीय पक्ष करतात. सत्तेवर एक पक्ष असतो, विरोधात एक पक्ष असतो. शेतकऱ्याची आत्महत्या, शेतकऱ्याची गारपीट, दुष्काळ, पिकाला भाव, हमी भाव यासाठी त्या मागण्या धरून कोण जाते, विरोधी पक्ष काय करतात, सरकारच्या दरबारात सांगतात की मराठवाडा दुष्काळ आहे बाबा, पाणी नाही, तिथं पाण्याची सोय करा. आणि जनतेच्या मागण्या सरकारपर्यंत नेण्याचं काम कोण करते, राजकीय पक्ष करते. तर सरकारच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण असून, प्रधानमंत्री असेल.